नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नवी मुंबई महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे घणसोलीतील महानगरपालिका शाळेतील विद्यार्थ्याचा शालेय सहली दरम्यान मृत्यू. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नवी मुंबई शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली आयुक्तांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन. दोषी शिक्षण उपायुक्त व शिक्षण अधिकारी यांचे तात्काळ निलंबन करून गुन्हा दाखल करण्याची गजानन काळे यांनी केली मागणी. 25 फेब्रुवारी रोजी नवी मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळाच्या वतीने विविध पालिका शाळेतील किमान 2300 विद्यार्थ्यांना घेऊन खोपोली येथील इमॅजिक पार्क येथे सहल नेण्यात आली होती. यावेळी घणसोली शाळेतील शाळा क्रमांक 76 येथील हिंदी महाविद्यालयातील इयत्ता आठवीमध्ये शिक्षण घेणारा 14 वर्षाचा आयुष सिंग याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या संदर्भात न्याय मागण्यासाठी मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांची भेट घेतली. दोषी शिक्षण उपायुक्त, शिक्षणाधिकारी यांची निलंबन करण्याची मागणी केली. निलंबन केले नाही तर पुढील आठवड्यात तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही प्रसारमाध्यमाशी बोलताना गजानन काळे यांनी केला.
हे मुळात आज आम्ही अत्यंत शांतपणे आमच्या मागण्याच्या संदर्भात 25 तारखेला जी घटना घडली, ज्यात एका 13 ते 14 वयोगटातल्या मुलाचा, आयुष सिंग नावाच्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. शासन निर्णय जर असं सांगतंय की सहल काढताना कुठल्याही वॉटर पार्कला, ॲडव्हेंचर पार्कला ही सहल काढता येत नाही, मग ते महापालिकेतली शाळा असेल नाहीतर खाजगी शाळा असेल, जिथे फक्त ऐतिहासिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि भौगोलिक अशाच ठिकाणी या सहली आयोजित कराव्या लागतात. मात्र आत्तापर्यंत 8 ते 10 हजार विद्यार्थ्यांना गेल्या महिन्याभरात शिक्षण उपायुक्त खिल्लारी मॅडम असतील, शिक्षणाधिकारी यादव मॅडम असतील, यांनी या महापालिका कार्यक्षेत्रातील शालेय विद्यार्थ्यांच्या सहली या इमॅजिका पार्कला काढल्या, जो ॲडव्हेंचर पार्क आहे, थीम पार्क आहे, आणि त्याच्यात एका मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. 4 दिवस आज या घटनेला झाले. चौकशी समिती नेमली एवढाच फार्स फक्त आयुक्तांनी केला. या अगोदर वाशीच्या गार्डनमध्ये एका मुलाचा मृत्यू झालाय, कोपरखैरणेमध्ये एका अल्पवयीन मुलाचा मृत्यू झालाय. ही तिसरी ती चौथी घटना आहे. अत्यंत अकार्यक्षम आयुक्त, अत्यंत ढिम्म आयुक्त या महानगरपालिकेचे आहेत. चौकशी करतो, सांगतो, बोलतो, याच्या पलीकडे कुठलीही कारवाई होत नाही. आज आम्ही शांतपणे निवेदन दिलंय, त्यांच्या कॅबिन बाहेर ठिय्या आंदोलन केलं गेली 2 तास. पुढच्या आठवड्यात याच्यापेक्षा अत्यंत तीव्र आंदोलन होईल. माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, गणेश नाईक साहेब असतील, किंवा याचे दादा भुसे साहेब असतील शालेय शिक्षण मंत्री, आम्ही राज्य बाल हक्क आयोगात जाऊन पोलीस आयुक्तांना निवेदन देणार आहोत. 0 FIR अंतर्गत आपण शिक्षण उपायुक्त आणि शिक्षण अधिकारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, यांना बेड्या ठोका आणि शासनाने यांचं सस्पेन्शन केलंय. दादा भुसेंनी हा शब्द दिला होता सामला की आम्ही लवकरच ही गोष्ट करणार आहोत. त्यांची आम्ही लवकर भेट घेणार आहोत आणि पुढच्या आठवड्यात हे आंदोलन अधिक तीव्रपणे दिसेल.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.